चला आज आपण बनवणार आहे नाश्ता. तर पहिला मी मसाला दाखवते. एक चमचा एक चमचा बडीशोप, एक चमचा धने, एक चमचा जिरं, थोडं अद्रक, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या, चार पाच मिरच्या. आणि काय बनवणार आहे ते दाखवते मी. बटाटे घेतले दोन, शिजवून घेतले साल काढून. वाटाणा घेतलाय, वाटाणा पण मी शिजवून घेतलाय बघा. रवा घेतलाय, बारीक रवा आहे, एक वाटी रवा घेतलाय बारीक. चला पहिला आहे ना आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बडीशोप, जिरं, धनं, मिरची, लसूण आणि अद्रक हे आपण बारीक करून घेतलंय. आता बारीक करणार आहे आपण वाटाणा. ह्या चेंगरता पण येतात मला त्या मॅशरने, पण मिक्सरमध्ये ना व्यवस्थित बारीक होईल. छान बारीक करून घेतले. जास्त बारीक पण नाही करायचा, थोडा आबडधोबड. आता आपण पेटवणार आहे गॅस. दोन चमचे तेल टाकलंय, थोडीशी मोहरी, मोहरी चांगली भाजून घेऊया आपण. अर्धा चमचा मोहरी टाकली. ह्याच्यात टाकूया कढीपत्ता. मी बारीक तुकडे करून टाकलाय कढीपत्ता. आता टाकूया जे आपण बा वाटण बारीक केलं होतं ना, मिरची, अद्रक ते सगळं. त्याच्यात टाकूया वाटाणे जे आपण बारीक केले होते ते. आता त्याच्यात टाकूया आपण मसाले. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचाच आहे चाट मसाला. बघा आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. गॅस बंद केलाय मी. नंतर आपण ह्याच्यात आहे ना बटाटे टाकणार आहे. तुम्हाला पाहिजे तर थोडी साखर पण टाकू शकता, म्हणजे गोड तिखट असं सगळं मिक्स करून घेतलं मी. आता यामध्ये टाकूया आपण बटाटे. बटाटे आपण चेंगरून घेणार आहे असे. हे आपण सगळं मिक्स करून घेतलंय बटाटे हे. आता आपण टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. दीड चमचा मीठ टाकलंय मी. ते सगळं मिक्स करून घेणार आणि गार करून घेणार. परत आपण गॅस चालू केला. आपण ज्या वाटीने रवा घेतला होता ना त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहे. बारीक रवा घेतलाय आणि एक वाटी वाटाणा होता माझा. वाटाणा मी सांगितलं नाही किती, एक वाटी एक वाटी रवा आहे म्हणून मी दीड वाटी पाणी घेते, कारण का आपल्याला पातळ नाही घट्ट मळायचं आहे म्हणून. एक चमचा चिली फ्लेक्स आहे, माझ्याकडे ओरगोनो नाही आहे म्हणून नाही टाकलाय. तीळ टाकूया एक चमचा. तुम्हाला हवं तर जिरं पण टाका, कारण जिरा जिरा आहे ना छान असं दिसतं पण आणि कोटिंग आहे ना वरची छान येते. थोडं जिरं टाकलं मी. एक चमचा तेल, एक माप तेल वतते, चवीप्रमाणे मीठ.
आता पाण्याला उकळी आली, आपला रवा आहे ना त्यात टाकून द्यायचा. जे टाकत थोडीशी हिंग टाकते मी, कारण का हिंग आवडत नाही घरात माझ्या. पाण्याला उकळी आली, गॅस केलाय कमी, तर आपण रवा टाकूया. कालवून झालाय, आपण आहे ना पाच मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे वाफेने ना ते हे होईल. गॅस बंद केलाय मी, पण पाच मिनटं आपण झाकून ठेवूया. झाला आपला रवा पण गार झाला. जे आपण सारण बनवलंय ना त्याच्यावरच कोटिंग आहे, ते काढून घेऊया आपण आणि याला ना मळून घेऊया. आता हे आपण मळून घेणार आहे चांगला. थोडं गरम आहे तोपर्यंतच, थोडं हाताला तेल लावणार आहे, थोडं तेल टाकूया म्हणजे यांना आपल्याला मळता येईल व्यवस्थित. छानपैकी मळून घ्यायचं. रव्याचं आपण चांगलं कोटिंग आहे ना मळून घेतलं आहे बघा, छानपैकी मळून घेतलंय. थोडंसं चीरबीर काहीच जात नाही, तेवढ्याच पाण्यात मळून घेतलंय मी एकदम. हे ठेवूया बाजूला. आपलं सारण पण झालंय, छोटे छोटे गोळे केलेत, थंड झालंय सारण. त्याचे कोटिंग आहे ना आपला वरचा रव्याचं, ते आपण आता बनवणार आहे. तुम्ही लाटून बनवू शकता, असं बनवू शकता.
एक बनवला, अजून एक दाखवते. तेलाची गरज नाही पडली मला, कारण आपण मळताना तेल लावलं होतं ना म्हणून. असं आपण पुरण कसं भरतो त्या प्रकारे असेच आपण आहे ना बाकीचे बनवून घेऊया. छान बॉल बनवून घेतलेत मी. आता आपण गॅस चालू करणार आहे. गॅसवर ठेवले आप्पे पात्र, एकदम बारीक केलाय गॅस मी, गॅस फास्ट नाहीये. आता सोडणार आहे तेल थोडं थोडं. आता जे आपण बॉल बनवलेत ना हे हे आपण ह्याच्यात टाकणार आहे, ठेवणार आहे असे. आता याच्यावर आपण झाकण झाकणार आहे. झाकण झाकलंय, एकदम बारीक गॅसवर ठेवलंय. आपण एक ते दीड मिनिटाने परत चेक करूया. एक ते दीड मिनिटं झाले, आपण पलटी करून घेऊया. छान करपूस भाजले ते बघा.
आपण पलटे करून घेतलं. परत मीडियम गॅसवरच मी परत खरपूस भाजणार आहे अजून याला. परत आपण झाकण ठेवूया. छान खरपूस व्हायला पाहिजे ना म्हणून. बघा झाले आपले. बघा एकदम मीडियम गॅसवर मी फ्राय केले. काढून घेऊया. हो छान झाले ना. आवाज पण दाखवते. झाले आपले अप्पे तयार, कुरकुरीत छान झाले ते बघा. तोडून दाखवते. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.